गाव, या गावचा मी रहिवासी आहे. दरवर्षी प्रमाण मी गावाला जात असतो दिवाळीमध्ये आणि गावाला गेल्याच्या नंतर आमच्याच गावातले काही सेवक माझ्याकडे आले. भाऊ म्हणे, तुमच्या टिमकीवाल्याचा कार्यक्रम आहे. त्याला म्हटलं, दादा तू सेवक कोणाच्या, टिमकीचा आहे काय का मार्गदर्शकाचा आहे? नाही म्हणे, टिमकीवाल्याचा कार्यक्रम आहे आणि त्या कार्यक्रमाची रूप रूपरेषा चांगली आहे. म्हणण्याचा तात्पर्य टिमकीचे उद्घाटक आहेत त्या कार्यक्रमात आणि वर्धमान नगरचे अध्यक्ष जे आहेत ते या कार्यक्रमाचे अध्यक्ष आहेत आणि मानवधर्म मोहाडी बोरदेसे हे लताबाई त्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आहेत आणि मेहरबाबू इथं आहेत. मला असं वाटलं का खरोखर बाबांनी एकता दाखवली आणि एकता पाहण्याकरता त्या मंचावर सगळं दिसलं तर मला खूप आनंद होईल आणि बाबाचे स्वप्न तेच होते एकत्याविषयी. आणि मी माझ्याकडे पॉम्पलेट पॉम्पलेट मी प्रत्येक म्हणलं बरं मी तू सांगतेस त्याप्रमाणे येणार नाही, पण पॉम्पलेट असेल तो घेऊन ये. खरोखर ते पॉम्पलेट माझ्याकडे आणलं आणि तो पॉम्पलेट घेतल्याच्या नंतर मला एवढा आनंद झाला आणि परत नागपूरला आलं. आणि नागपूरला आल्याच्या नंतर पहा दुसऱ्या दिवशी जो कार्यक्रम होता आणि एका मार्गदर्शकासोबत मी चर्चा केली, उद्या आपल्याला या कार्यक्रमात जायचं आहे. चर्चा करता करता ते निघून गेले आणि मला अटॅक आला. अटॅक आला आणि अटॅक आल्यानंतर मला तिथं घामानं घामसी मारली आणि मी म्हणलं आता घरी चालला जातो. घरी न जाताना रस्त्यामध्ये एक माझ्या पंचरची दुकान आहे मित्राची, तिथं जाऊन बसलं. त्याला वाटलं का या माणसाची तब्येत खूप हलावली आहे आणि त्यांना मला शेखर सारबांधे हॉस्पिटलमध्ये भरती केलं. भरती केल्याच्या नंतर शेखर सारबांधे हॉस्पिटलमध्ये बापा आता याला लवकर तुम्ही चौधरी हॉस्पिटलमध्ये घेऊन जा. आणि चौधरी हॉस्पिटल नेल्याच्या नंतर मला तिथं मृत्यू घोषित केला. मृत्यू घोषित केल्यानंतर माझ्या पत्नीची सही घेतली आणि घरी आणण्याकरता निघाले. कारण की दोन व्यक्ती आले माझ्यासोबत माझ्यासोबत म्हणतात ना, त्याने गाडीत बसली, त्याने स्वतःची गाडी आणली आणि गाडी आणून मला घरी आणण्याकरता तयार झाले. त्याला वाटलं का भंडारा जिल्ह्यातला आज तर मयत होणार नाही, दोन अडीच वाजले. आणि मयतीची खबर घरी पोहोचवली गावला आणि मला घरी न आणताना आहोस ती हॉस्पिटलवरून धंतोलीमध्ये भरती केलं. भरती केलं मतलब आज मयत होणार नाही, डॉक्टर म्हणजे थोडासा जीव आहे. आणि मला भरती केल्यानंतर डॉक्टरची रिपोर्ट लिहिली होती की हा परिपूर्ण गेलेला आहे आणि त्यांना एक लाख काही भरती कर डिपॉझिट करायला लावलं. पण याही मालूम होता का हा मेलेला माणूस आहे, एक लाख कशाला भरती डिपॉझिट करायचं. म्हणून साहेब जशी आहे कंडिशन तशी यांचा उपचार करा.
उपचारासाठी मला नेला म्हणतात आणि I C यूमध्ये टाकलं. I C यूमध्ये टाकल्यानंतर सगळ्या गोष्टी तिथं माझ्या पत्नी आली, सगळे आलं, बाहेर होते म्हणतात. आणि I C यूमध्ये टाकल्यानंतर मला आणि माझ्या मनामध्ये एकच ज्योत पेटवती की मला उद्या त्या कार्यक्रमाला जायचं आहे, उद्या त्या कार्यक्रमाला जायचं हा माझ्या मनामध्ये ज्योत होती पेटत. आणि मन मला आणि पहा त्यावेळेस रात्री दोन वाजता होस आला म्हणतात. होस आल्याच्या नंतर माझ्या पत्नीला माझ्या बोलावलं आणि पत्नीला बोलावल्यानंतर म्हणला मला इथं कुठं आणल्या. माझ्या पत्नीला वाटलं का या माणसाला होस आला, मेलेला माणूस होता, तुम्ही चुपचाप राहा म्हणे, काही बोला नको. म्हणला नाही, मला आता उद्या जायच्या कार्यक्रमात ढेवळ्याच्या, उद्या ढेवळ्याच्या कार्यक्रमात जायचं आहे. आता त्या बाईले मालूम आहे का माझ्या पती परमेश्वर गेलेला होता, बोलून तर राहिला. ते डॉक्टर सकाळ झाली, माझी इंजो केली, सगळं केलं. तू पहिले म्हणलं मला डॉक्टरसन भेटवून माझी सुट्टी मागून दे. नाही म्हणे, थांबा म्हणे. डॉक्टरपाशी गेली आणि डॉक्टरला म्हणते विनंती केली, डॉक्टर साहेब माझे पती परमेश्वर खूप जिद्द करून राहिले की मला सुट्टी पाहिजे. डॉक्टर म्हणे कशासाठी बाई सुट्टी पाहिजे? म्हणे आम्ही एका परमात्माचे सेवक आहोत आणि परमात्माचा कार्यक्रम असते, त्यांना एवढी लगन असते आणि आज कार्यक्रम आहे म्हणून ते सुट्टी मागत आहे. डॉक्टरच्या मुखातून एकच शब्द निघलं, बाई बिंदास सुट्टी मिळल, कारण का हा माणूस मेलेला होता आणि जो वाचवणेवाला त्याच परमेश्वराने या कार्यासाठी वाचवलं, बिंदास याला घेऊन जा. आणि मला नऊ दहा वाजता, दहा अकरा वाजता सुट्टी झाली आणि माझ्या घरी माझे पाहुणे म्हटलं मैतीला होते सगळ्या गोष्टी एक दिवस पहिले. आणि मी ते माझ्या आता तुम्ही समजू शकता का यावशीमध्ये गेल्याच्या नंतर किती दिवसानंतर वापस येते. माझ्या हाताला सलाईन सगळ्या लागल्या होत्या, सुट्टी झाली आणि माझ्या पत्नीला ॲटोत बसलो आम्ही सुट्टी झाल्याच्यानंतर. आणि मी ॲटोमध्ये फोन लावलं माझ्या मार्गदर्शकाला, साहेब म्हटलं आपल्याला आता कार्यक्रमात जायचं आहे. अरे म्हणून आम्ही तुमच्या काल खबर आली, आम्ही दवाखान्यातून आता घरी गेलो, पण टाइम दिलेला नाही माहितीच्या किती वाजताच्या म्हणून, पण आम्ही त्या तयारीत राहू. म्हणलं तुम्ही ते नंतर बघजा, तुम्ही माझ्या घरासमोर रोडावर या. मी गा माझ्या पत्नीला उतरवलं ॲटोतून, थोडक्यात बोलताय, उतरवलं ॲटोलं, म्हणलं तू घरी जा आणि चाबी पाठव. गाडीची चाबी घेतली आणि मी त्या ढेवळ्याच्या कार्यक्रमात पाच सेवकाला, चार सेवक माझे मार्गदर्शक, पाच जण आम्ही गेलो. गेल्याच्या नंतर त्या कार्यक्रमात जहाज होतं कार्यक्रमात ढेवाळा गाव आहे आणि त्या गावात बसस्टॉप आहे, बसस्टॉपवर माझे आजोबा माझ्या मैतीला वा बसची वाट पाहत होते आणि मी त्यांच्यापाशी गाडी नेलं. मला आजोबा तुम्ही कुठं चालल्या?
तू कोणच म्हणे. मला मी सुनील. तुझ्याच्या मैफिल येऊन राहिलो म्हणे. मला बाबा तुम्ही माझ्या मैफिल जा, मी इथं भगवत कार्याचे कार्य आहे, मी तिथं जात आहे. पहा, म्हणण्याचं तात्पर्य मी त्या कार्यक्रमात गेलो आणि तिथं गेल्याच्या नंतर ज्या पहिल्या दिवसाची आपण आठवण ठेवायला पाहिजे, कारण ज्या दिवशी आपण या मार्गात प्रवेश केला कोणत्याही मार्गदर्शकांना आपल्याला कोणत्याही संस्थेचं नाव नाही घेतलेलं आहे, सिर्फ या कार्याबद्दलच सांगलेलं आहे. या कार्याबद्दल तो कशासाठी या मार्गात तुझ्या काय दुःख आहे त्या दुःखाच्याच निवारण करून आपल्याला भगवंताची ओळख करून दिलेली आहे आणि त्या माध्यमातून आपण या मार्गात प्रवेश केला आहे. त्या कार्यक्रमात पोहोचता बराबर तिथं कोणीही असे असे दिसले नाही, पण सगळ्यात पहिले माझे भगवंत दिसले, असे फोटो लावल्या त्या बाबा दिसल्या. त्या दिवशी विचार केला की मला यांची गरज आहे, यांची गरज आहे, कोणत्या मानवाची गरज नाही मला. आणि पहा त्या दिवसापासून मी भगवत कार्य करत आहे, जीवास जीवा सासा सासा ते पण मी करण्याच्या प्रयत्नीस राहतो. म्हणण्याचा तात्पर्य आपल्याला कारण की आपल्याला बरेचसे या मार्गामध्ये गुमराह करण्याचे कार्य चालू आहेत. आता गुमराह करण्याचे कार्य आपापल्या पद्धतीने आपापले विचार म्हणतात, आपापल्या आपले कसं असते, आपण जेव्हा आपल्या गावामध्ये आपल्या बांध्यावर नहराच्या पाणी येते ना, तर आपण बी आपल्या बांधीत टाकण्याचा प्रयत्न करतो. पाणी खांड फोडून आपल्या बांधीत आपले धान पिकल्या पाहिजे म्हणून हे प्रयत्नशील राहतो. त्याच पद्धतीने या मानव धर्मामध्ये आम्हालाही गुमराह करण्याकरता का, लेकिन आपण ज्या पहिल्या दिवशी या मार्गात प्रवेश केला त्या दिवसाची आठवण ठेवा, मी होतो कसा ना आता झालो कसा, बाबाच्या कृपेने मला सगळं काही मिळालं. म्हणून हा अनुभव तुमच्यासमोर सादर करतो थोडक्यात. कारण पण आपण बी सेवक मोहमायामध्ये जास्त जातो आणि चर्चा बैठक म्हणलं तर तिथं जात नाही, कारण की आपण चर्चा बैठक जाणं बहुत महत्वाच्या. चर्चा बैठकीतून काही आम्हाला शिकायला मिळतात आणि आपला उद्धार त्या चर्चा बैठकीच्याच माध्यमातून होणार होणार आणि होते. कारण या चर्चा बैठकीमध्ये आल्यानंतर आपल्याला प्रत्येक अनुभवाच्या माध्यमातून थोडा ना थोडा आपल्या कानी पडत, त्या कानी पडून आपल्या या अनुभवाच्या माध्यमातून आपल्या जीवनाचा उद्धार करा. मी आपल्या सर्व विराम देतो सगळ्याला माझ्या.